आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. 76व्या भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त सालाबादप्रमाणे यंदाही एसपी प्रतिष्ठान व भीम युवक क्रीडा मंडळ यांच्या वतीनं सकाळी 9 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात आली. त्यानंतर तिरंगा ध्वज फडकावून सलामी देण्यात आली. यावेळी आरपीआयचे सिद्धेश्वर पांडागळे, एसव्हीसी हायस्कूलचे मुख्याध्यापक राम ढाले यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी लहान मुलांना लाडूंचं वाटप करून प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी एसपी प्रतिष्ठानचे संस्थापक समीर पांडगळे, रामेश्वर झाडे, महादेव वांगीकर, सुरेश जाधव, डॉक्टर उमेश कसबे, शेखर बडगिरी, मंगेश पांडगळे, टायगर पांडगळे, यशराज चंदनशिवे, सतीश रेड्डी, सागर थोरात, अभिराजगुरू, प्रथमेश टेग्याल, अनिकेत बनसोडे, अनिकेत रेड्डी, संकेत मळेवाडी, राहुल भवाले, पप्पू कांबळे, यशवंत बिराजदार आदी उपस्थित होते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.